काय सांगाल याबद्दल?
महाराष्ट्रभर शिवसेनेचा भगवा सप्ताह सुरू आहे आणि महाराष्ट्रातले सगळे शिवसैनिक, घर तेथे शिवसैनिक आणि गाव तेथे शिवसेनेची शाखा, हे ध्येय उराशी बाळगून प्रत्येक मतदारसंघातील गावागावामध्ये वाडी वस्तीवरती पोहोचतायत, सामाजिक उपक्रम घेत आहेत. आज नांदेड जिल्ह्यामध्ये तुम्ही बघितलं असेल तर सकाळपासून दप्तर वाटपाचा कार्यक्रम झाला, छत्री वाटपाचा कार्यक्रम झाला, शेतकऱ्यांना खतं वाटपाचा कार्यक्रम झाला. अशा विविध माध्यमातून जनतेमध्ये जाऊन जनतेचे प्रश्न सोडवणं आणि त्यांना आधार देणं हे भगवा सप्ताहाचं उद्दिष्ट आहे आणि त्याच्या माध्यमातून संघटनात्मक काम रचनात्मकदृष्ट्या कसं चांगलं होईल यासाठी या भगवा सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे.
येणाऱ्या विधानसभा अनुषंगाने महाविकास आघाडीचा काही फॉर्म्युला ठरला आहे का?
महाविकास आघाडीचा.